पैठण येथील शालिवाहन पतसंस्थेनं आंतरराष्ट्रीय सहकार वर्षनिमित्त जयपूर फूट वितरण सारख्या विविध समाजोपयोगी सेवेच्या माध्यमातून नाथांचा वसा पुढे चालू ठेवण्याचं काम चेअरमन किशोर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पैठणची शालिवाहन पतसंस्था करत असून त्यांनी हे कार्य अविरत सुरू ठेवावे असं आवाहन पैठणचे आमदार विलासबापू भुमरे यांनी केले.
आमदार विलासबापू भुमरे यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना कृत्रिम हात आणि पायाचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे होते. रविवारी पैठण येथील शालिवाहन पतसंस्थेच्या वतीने राज्यातील एकशे चौऱ्याहत्तर दिव्यांग बांधवांना कृत्रिम हात पाय सायकलचं वाटप करण्यात आलं. आतापर्यंत शालिवाहन पतसंस्थेने राज्यातील जवळपास चार हजार दिव्यांग बांधवांना कृत्रिम हात आणि पाय तसेच सायकलचं वाटप केलंय. यावेळी महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे महासचिव डॉक्टर शांतीलाल शिंगी, महानंद दूधचे संचालक नंदलाल काळे, सहाय्यक निबंधक बलराम नवथर, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्य अधिकारी शिवाजी घोडसे, मुख्य वसुली अधिकारी रामदास संदलसे, देवीदास पुरणपात्रे, व्यवस्थापक अझरुद्दीन शेख, ज्ञानेश्वर मांधरे, सूरज शंकरे, जनसंपर्क अधिकारी नरेश सिकची, श्रीनिवास गोसावी, परीक्षित गोसावी, पैठण शाखा व्यवस्थापक भारत कोंगे, सुरेश लघाने, ज्ञानेश चव्हाण, तृप्ती गुरव, अरुण पिल्ले, प्रीतम घोडके, धम्मा निकाळजे, अश्विनी सोरमारे, उज्ज्वला म्हस्के, राहुल नवगिरे आणि सर्व शालिवाहन परिवाराने विशेष परिश्रम घेतले. Gautam Bankar, M C N news, Paithan.